नवी मुंबईकरांनो, स्वप्नातलं आपलं घर आता आहे अगदी जवळ. सिडको घेऊन आलंय चार हजार पाचशे आठ सदनिकांच्या विक्रीची भव्य सोडत. तळोजा, द्रोणागिरी, कळंबोली, खारघर, घणसोली या पाच प्रमुख नोड्समध्ये हक्काचं घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आणि सर्वात खास म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य.
Hello everyone, welcome back to my channel Prityush Lifestyle. होय, अगदी बरोबर ऐकलं. सिडकोकडून सुमारे चार हजार पाचशे आठ घरांसाठीची सोडत निघणार आहे आणि ह्या सोडतीसोबत एक सुवर्ण संधीसुद्धा आहे, ती म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व, म्हणजेच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य. सिडकोची ही चार हजार पाचशे आठ घरं ही रेडी टू मूव्ह आहेत आणि संपूर्ण रक्कम भरल्यावर तुम्हाला ह्या घरांचा ताबा मिळणार आहे. आता उत्पन्न गट आणि घरांची संख्या पाहूया. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस ह्यासाठी एक हजार एकशे पंधरा घरे, तर अल्प उत्पन्न गट एल आय जी ह्याच्यासाठी तीन हजार तीनशे त्र्याण्णव घरे अशी आहेत. आणि जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं, ही घरे तलोजा, द्रोणागिरी, कळंबोली, खारघर आणि घणसोली ह्या लोकेशनवर असणार आहेत. आता ह्या लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी बावीस नोव्हेंबर म्हणजेच उद्यापासून दुपारी चार वाजल्यापासून तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही एकवीस डिसेंबर अशी आहे. रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. घरांची निवड करण्याची संधी ही अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होते. आता या घरांसाठी अर्ज कोण करू शकतं? तर फक्त ई डब्ल्यू एस आणि एल आय जी ह्या गटातील लोकच या लॉटरीसाठी अर्ज करू शकतात. अर्ज कुठून करायचा आहे? तर अर्ज सिडकोच्या अधिकृत वेबसाईटवरूनच करायचा आहे. सिडको लॉटरीसाठी अर्ज कसा करायचा ह्यावरही व्हिडिओ बनवला गेला आहे, तुम्ही चेक करू शकता. रजिस्ट्रेशन शुल्क दोनशे छत्तीस जी एस टीसह आहे आणि हे नॉन रिफंडेबल असणार आहे. ई डब्ल्यू एस गटातील अर्जदारांना अडीच लाखापर्यंतची सबसिडी मिळू शकते. तर मग लक्षात ठेवा, चार हजार आठशे पाच घरांसाठीची सोडत, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, पण पूर्ण पेमेंट केल्यानंतर. ही घरे रेडी टू मूव्ह असणार आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही. या घरांसाठी अर्ज तुम्ही उद्यापासून म्हणजेच बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून करू शकता.
ऑनलाईन अर्जाची सुरुवात बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता. अर्ज करा फक्त आणि फक्त सिडकोच्या अधिकृत संकेतस्थळावरून. तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या भविष्याकरिता ही सुवर्ण संधी सोडू नका. सिडको, हक्काच्या घराचा विश्वास.